नमस्कार, Man Maharashtracha न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. समाजामध्ये स्त्री पुरुष समानता अस्तित्वात असताना देखील पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून काम करणाऱ्या महिला म्हणजेच केवळ कुटुंबाचा आधार नाहीत, तर संपूर्ण समाजाच्या प्रगतीची ताकद आहे. यासाठी बचत गटासह लघु उद्योगाच्या माध्यमातून येथील महिला आत्मनिर्भर झाल्या पाहिजेत, तरच ग्रामीण भागातील स्त्री हीच विकासाच्या सर्वोच्च शिखरावर पोहोचणार असल्याचे प्रतिपादन राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे महाराष्ट्र राज्य सरचिटणीस अभयसिंह जगताप यांनी केले. 8 मार्च जागतिक महिला दिनानिमित्त वरकुटे मलवडी, तालुका माण येथील ग्रामपंचायत चौकात शिवसंकल्प पतसंस्थेच्या माध्यमातून आयोजित केलेल्या महिलांच्या सन्मान सोहळ्यात ते बोलत होते. या प्रसंगी सरपंच विलास खरात, बनगरवाडीचे सरपंच विक्रम सिंगाडे, सामाजिक कार्यकर्त्या संगीता जगताप, सुभाष जगताप, सदाशिव बनगर, दिलीप खरात, उड्डाण ग्रामसंघाच्या रुपाली आटपाडकर, योगिता पन्हाळे, उज्ज्वला जेडगे, आशा चव्हाण, सारिका पिसे आदी महिला व मान्यवर उपस्थित होते.
आज जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून शिवसंकल्प ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्थेच्या वतीनं आम्ही हा होम मिनिस्टरचा कार्यक्रम घेतला होता. त्या कार्यक्रमाला हजारोच्या संख्येने महिला उपस्थित राहिला, त्याबद्दल या सर्व महिला भगिनींचा मी मनपूर्वक धन्यवाद देतो. पतसंस्थेच्या वतीनं आम्ही नवीन उद्योजिका घडविणार आहे, त्यासाठी प्रामुख्यानं हा कार्यक्रम घेतला होता आणि येणाऱ्या काळामध्ये महिला उद्योजिका घडवण्याचं आमचं स्वप्न आहे, त्यासाठी हा कार्यक्रमाचं आयोजन होतं आणि एक दिवस महिलांना चांगला आनंदात जगता यावा यासाठी हा प्रयत्न होता.
या अगोदर सुद्धा तुम्ही नेहमी महिलांसाठी विविध कार्यक्रम घेतलेत आणि नेहमी तुम्ही घेताय, काय सांगाल त्याबद्दल?
खरं तर महिलांना असा एक निखळ आनंद साजरा करण्याची संधी मिळत नाही, त्यामुळं त्यांना एखादा दिवस असा घरापासून बाहेर येऊन आपला आनंद साजरा करण्याची संधी मिळावी म्हणून हा मी प्रयत्न करत असतो.
माझ्यासाठी जर कार्यक्रम आवडला असेल तर.
ठिकाणी आला त्याबद्दल मनपूर्वक आभार आणि सर्वांनी या कार्यक्रमामध्ये भाग घेतला. त्याच पद्धतीनं आपण शिवसंकल्प पतसंस्थेच्या विविध योजनांचा लाभ घ्या आणि स्वतःची आणि आपल्या कुटुंबाची प्रगती साधा. महिला दिनाच्या पुनश्च एकदा सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. आपण या कार्यक्रमासाठी आलात त्याबद्दल पुनश्च एकदा आभार, धन्यवाद.